Hello, good morning. कशा आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते मस्त आणि मजेतच असाल. तर जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण घर ऑर्गनाईज ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे. सारखं सारखं घर आवरत बसण्यापेक्षा तुम्ही जर व्यवस्थित ऑर्गनायझरचा यूज केला आणि त्याच्यामध्ये जर त्या गोष्टी व्यवस्थित ठेवून दिल्या तर जास्त ते खराबच होत नाही आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला वेळेवर मिळतेसुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे तिकडे घरामध्ये कुठेही त्याचा पसारा होत नाही. तर सर्वात पहिली सवय म्हणजे आपल्या बांगड्या, कारण आपल्याला त्या बांगड्या आपण रोज घालत नाही किंवा ज्या घालतात त्यांच्यासाठी तर ते सगळ्यात योग्य आहे आणि ज्या घालत नाही त्यांच्यासाठी पण. तर त्या अशा एका बॉक्समध्ये जर आपण ऑर्ग ऑर्गनाईज करून ठेवल्या ना तर त्या इकडे तिकडे पसरत नाही. त्यानंतर आपल्या ज्या पर्स वगैरे असतात आणि हा जो आहे हा बेल्ट आहे माझा, काही जे आपण वेस्टर्न वगैरे ड्रेस घालतो त्याच्यावरती लावण्यासाठी. आणि हे जे काही क्लचेस आहे तर हे मी एका साईडला एका ड्रॉवरमध्ये ठेवून दिलेले आहे. सोबतच हा एक बॉक्स होता माझ्याकडे, तर हा माझ्या वॉचचा बॉक्स आहे. तर याच्यामध्ये मी ज्या आपल्या सगळ्या सेफ्टी पिन्स असतात किंवा मग ज्या डेलीच्या साडी पिन वगैरे असतात तर त्या त्याच्यामध्ये ठेवून दिला, जेणेकरून त्या पसरत नाही इकडे तिकडे आणि आपल्याला व्यवस्थित वेळ पडली की आपल्याला दिसतात. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच होतं की साईडचा जो ड्रॉवर आहे त्याच्यामध्ये मी माझ्या ज्वेलरीज ठेवलेल्या होत्या आणि त्याच्या हा जो ड्रॉवर आहे याच्यामध्ये मी माझ्या बेंगल्स, क्लचेस आणि पिन्स वगैरे ठेवलेले आहे. आता बघा, दुसरी सवय म्हणजे हा जो हे बेडरूमचा जो माझा खालचा ड्रॉवर आहे जो मी तुम्हाला आता दाखवत आहे त्याच्यामध्ये मी आपल्या घरामध्ये बघा तुम्ही काही एक्स्ट्राच्या वस्तू असतात, जसं की आपण लोशन वगैरे हे यूज करतोच, पण त्याच्या व्यतिरिक्तही काही आपल्या घरामध्ये काही गोष्टी असतात तर त्या आपण यूज करत नाही, मग त्या ठेवायच्या कुठे? कारण काय होतं की आपण आत ठेवल्या तर त्या आतच राहतात आणि आपल्याला माहितीसुद्धा पडत नाही की आपल्या घरामध्ये काय आहे. त्यासाठी मी असा एक पाऊच केलेला आहे, त्याच्यामध्ये मी ज्या सगळ्या एक्स्ट्राच्या वस्तू आहे घरामध्ये आपल्या, तर याच्यामध्ये मी हे जे सॅनिटायझर आहे, त्याच्यानंतर आपले जे स्क्रबर स्क्रब्स असतात, कॉटन असतात किंवा मग आपले जे रेझर्स असतात, हे सगळ्या एक्स्ट्राच्या ज्या गोष्टी आहे ह्या सगळ्या मी या पर्समध्ये ठेवलेल्या आहे. असं केल्याने काय होतं की एक्स्ट्राच्या ज्या वस्तू असल्या तर त्या आपल्याला दिसतातसुद्धा की आहे आपल्याकडे आणि आपण याच्यामधून सहज त्या आपल्या जवळच्या संपल्यानंतर या यूज करू शकतो. तर हे जे मिंट आहे बॉडी फ्रेश, तर लोशन आहे, सगळं एक्स्ट्राचं सामान मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि जे आपण डेली यूज करतो ते तर आपण ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवतोच.
त्यानंतर सोबत हे एक पाऊचसुद्धा मी त्याच ड्रॉवरमध्ये ठेवते, ज्याच्यामध्ये ट्रॅव्हलिंगसाठी लागणाऱ्या वस्तू आहे. हे पाऊच माझ्या मिस्टरांचं आहे. त्यांच्या त्याच्यामध्ये तेलाची बॉटल किंवा मग पावडरचा डब्बा, कंगवा, ब्रश आणि टॅबलेट तापाची किंवा मग ॲसिडिटीची आणि पेपर सोप, या सगळ्या गोष्टी या पाऊचमध्ये ठेवते. आणि हे पाऊचसुद्धा मी त्याच ड्रॉवरमध्ये ठेवते, जेणेकरून जेणेकरून त्यांना जर कुठे बाहेर जायचं असलं तर ते लगेच याच्यामधलं घेऊन जाऊ शकतात. आणि दुसरं हे जे पाऊच आहे हे तर माझं पाऊच आहे, तर असं मी पहिले सेट करून ठेवते, कारण आपल्या घरामध्ये एक्स्ट्राचं तर असतातच, तर त्याच्यामुळे मी सेट करून ठेवते, जेणेकरून आपल्याला बाहेरगावी जायचं असेल तर वेळेवर तयारी करावी लागत नाही. लगेच हे उचललं की याच्यामध्ये एक दोन वस्तू ॲड केला की आपण घेऊन जाऊ शकतो. तर याच्यामध्ये मी सॅनिटायझर, एक साबण, त्याच्यानंतर हे जे फ्रेश बॉडी फ्रेशनर आहे किंवा मग हे लोशन आहे खादीचं माझ्याकडे, तर ते आणि ब्रश, त्यानंतर एखादा रेझर किंवा मग पेपर टिश्यू वगैरे या यामध्ये मी ठेवते. आणि आपल्या ज्या गोष्टी आहे लागणाऱ्या लिपस्टिक, जसं की लिपस्टिक किंवा मग आणखी काही बेसिक लागणाऱ्या ज्या गोष्टी आहे तर ते आपण याच्यामध्ये ॲड करून सहजच आपण हे उचलून आपण गावाला जाऊ शकतो. तर त्याच्यामुळं हे बरं पडतं. तर हे सुद्धा पाऊच मी याच ड्रॉवरमध्ये ठेवलेलं आहे, कारण इकडे तिकडे कुठेही शोधावं लागत नाही, पटकन आपण ते कॅरी करू शकतो. आणि त्याच्यानंतर जे आपले लागणारे जे रेग्युलर सॅनिटरी पॅड्स वगैरे आहे तर ते सुद्धा मी याच ड्रॉवरमध्ये ठेवते, कारण बेड साईडला असल्यामुळं आपण पटकन याला इझिली उघडून घेऊ शकतो. आपल्याला जर प्रत्येक वस्तू ऑर्गनाईज करून ठेवायची असेल तर असं काहीच नाही की आपण महागडे ऑर्गनायझरच घेतले पाहिजे. आपल्या घरामध्ये असणाऱ्या गोष्टीमध्ये सुद्धा आपण घर ऑर्गनाईज करू शकतो. त्यानंतर बघा, मी तिथेच बेडच्या वरती एक अशी बोरोलिनची डबी ठेवलेली आहे, कारण आपण काय करतो की भांडे वगैरे घासतो, आपले घरातले डेली काम करतो, त्याच्यामुळे हात वगैरे असे रफ होतात. आणि मी माझ्या अनुभवावरून सांगते की हे जर आपण रात्री झोपायच्या वेळेस हाताला एकदा लावलं ना तर आपले हात सॉफ्ट बनतात. त्यानंतरची सवय म्हणजे बघा, आपण काय करतो की वॉशिंग मशीनसा साठी लागणारे लिक्विड्स किंवा मग जर नसेल वॉशिंग मशीन तर निरमा वगैरे आहे, तर हे आपण कुठेही न ठेवता एक असं जर व्यवस्थित आपण ऑर्गनायझर करू शकतो किंवा मग एखादी टोपली आपण घेऊ शकतो ऑर्गनाईज करायसाठी, त्याच्यामध्ये लिक्विड किंवा मग आपल्याला जे लागणारे ब्रश आहे ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये ठेवू शकतो. याच्यामुळे आपल्याला कुठेही घरामध्ये शोधावं लागत नाही, एकाच जागी प्रॉपर त्या वस्तू आपल्याला मिळून जातात. तर मी हे वॉशिंग मशीनवरतीच एक असं ऑर्गनायझर ठेवलं, त्याच्यामध्ये जे लिक्विड, त्याच्यानंतर आपलं कम्फर्ट आणि कम्फर्टचाच एक डबा आहे, त्याच्यामध्ये मी निरमा वगैरे ठेवलेला आहे आणि आम आमच्या तिघांचे ब्रश, पेस्ट, त्याच्यानंतर सर्व गोष्टी मी वॉशिंग मशीनसाठी लागणाऱ्या वॉशिंग मशीनवरती ठेवलेल्या आहे.
त्यानंतरची तिसरी सवय म्हणजे आपण आपल्या किचनमध्ये वेगवेगळे कापड वा यूज करतो. कशासाठी? तर पोळीमध्ये ठेवण्यासाठी किंवा मग आपण डस्टिंग करण्यासाठी किंवा मग आपण काही क्लीन करण्यासाठी, भांडे पुसण्यासाठी. तर त्याच्यासाठी मी अशा दोन बास्केट बनवलेले आहे. तर ही जी बास्केट दाखवत आहे याच्यामध्ये मी जे आपण पोळ्या वगैरे ठेवतो तर त्याच्यासाठी लागणारे किंवा मग आपण जे टॉवेल वगैरे यूज करतो ना हात हात पुसायसाठी, ते मी याच्यामध्ये ठेवलेले आहे. तर मी याच्यामध्ये काही मी विकत घेतलेलेसुद्धा आहे आणि काही जे आहे ते आपल्या घरचे जे सॉफ्ट कापड असतात आपल्या टॉप्सचे वगैरे, तर ते सुद्धा कट करून मी याच्यामध्ये ठेवलेले आहे. यूज करायच्या आधी ते छान कोमट पाण्यामध्ये भिजत घालून छान वॉश करून घ्यायचे आणि मग यूजला काढायचे. त्यानंतर ही जी बास्केट आहे याच्यामध्ये मी सर्व जे भांडे पुसायचे कापड आहे किंवा मग आपल्याला ओटा पुसायसाठी जर लागत असेल तर एक्स्ट्राचे कापड मी सगळे याच्यामध्ये ठेवलेले आहे. आणि आपण आपल्या घरामधलेच जे काही विकत न घेता किंवा आपल्या घरामध्येच काही ज्या गोष्टी असतात जसं की बन्यांचे वगैरे सॉफ्ट असतात किंवा कोणते टॉप्स वगैरे आहे त्याचे कापड पण सॉफ्ट असतात, तर ते कट करून व्यवस्थित असे ऑर्गनाईज करू शकतो. तर या बास्केटसुद्धा मी अशा वरतीच ठेवलेले आहे जेणेकरून आपल्याला पटकन ते कॅरी करता येणार. त्यानंतरची सवय म्हणजे माझ्याकडे असा स्टडीज टेबल आहे, तर त्याला हे एक ड्रॉवर आहे आणि खालीसुद्धा एक कप्पा आहे. तर या ड्रॉवरमध्ये मी ज्या आपल्याला स्टडीसाठी लागणाऱ्या गोष्टी आहे किंवा मग ज्या रेग्युलर गोष्टी आहे त्या ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहे. तर बघा, मी एक एक करून तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवते. तर हा जो एक बॉक्स आहे याच्यामध्ये मी सगळे जे पेन्स असतात किंवा मग जे कलर्स असतात, त्यानंतर हे जे कलर्स आहे, ब्रश आहे, त्याच्यानंतर स्टॅपलर आहे, स्टॅपलरच्या पिना आहे, त्यानंतर रबर, तर त्याच्यानंतर मार्करचे पेन, या सगळ्या ज्या गोष्टी आहे ज्या आपल्याला स्टडीसाठी लागणाऱ्या आहे या सर्व गोष्टी मी या बॉक्समध्ये व्यवस्थित अरेंज करून ठेवलेल्या आहे. एक एक्स्ट्राची कैचीसुद्धा मी याच्यामध्ये ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर पेन्सिल्स एक्स्ट्राच्या सर्व गोष्टी मी याच्यामध्ये ठेवलेल्या आहे. आता आणि हे आमच्या घरामधील प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, इवन अद्विकलासुद्धा माहिती आहे. त्याला जर काही लागलं तर तो त्याला माहिती आहे की याच्यामध्ये आहे, तर तो सांगतो की कुठे ठेवलेलं आहे. आणि एक फेविकॉलची बॉटलसुद्धा त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. तर असा मी हा बॉक्स सेट करून ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दुसरा बॉक्स दाखवते. तर बघा, असा एक बॉक्स केला आहे आणि या बॉक्समध्ये मी आपल्याला जे काही पंधरा ऑगस्ट असेल किंवा सव्वीस जानेवारी असेल त्यासाठी आपण या अशा वस्तू घेतो आणि मग ते झालं की आपण कुठेही ठेवून देतो किंवा मग त्या फेकून देतो. तर असं न करता प्रत्येक वर्षी घ्यायचं काम पडत नाही, तर त्याच्यामुळे मी असं या बॉक्समध्ये ठेवते आणि यांचे जे मेडल्स आहे ते सुद्धा मी या बॉक्समध्ये ठेवते. त्यानंतर असं एक पाऊच आहे ज्याच्यामध्ये आपले जे पासपोर्ट फोटो वगैरे असतात तर ते फोटो मी या पाऊचमध्ये ठेवते. आणि असं सेट करून हा बॉक्स त्याच ड्रॉवरमध्ये ठेवते, जेणेकरून आपल्याला किंवा घर घरामधील कोणत्याही व्यक्तीला इझिली ते दिसणार आणि आपल्याला सारखं सारखं कोणी आवाज देणार नाही. त्यानंतर बघा, हा जो डबा आहे याच्यामध्ये मी माझ्या काही ते कॅमेऱ्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहे आणि हे चार्जर जे आहे हे माझ्या वॉचचं चार्जर आहे, तर ते सुद्धा मी याच्यामध्येच ठेवते, कारण आपण नेहमी नेहमी तर ते सॉकेटला लावून ठेवत नाही ना. जेव्हा वॉच चार्जिंग करायची असेल तेव्हाच आपण ते यूज करतो, त्यामुळं असं मी त्या बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. हा त्यांचा चष्माचा बॉक्स पण मी इथेच ठेवलेला आहे. त्यानंतर ही जी किट दिसत आहे याच्यामध्ये मी जे क्लासेस वगैरे घेते तेव्हा त्यांचे एक्सपेरिमेंट वगैरे घेते, तर त्यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या स्पेशल मी या बॉक्समध्ये या पाऊचमध्ये ठेवलेल्या आहे, जेणेकरून मला जर लागत असेल तर मी हा पाऊच घेऊन सरळ क्लासला जाते. त्यानंतर अशा या फाईल्स बनवलेल्या आहे, याच्यामध्ये आपल्या घरामध्ये येणारे जे बिल्स असतात, कशाचेही बिल्स असो, ते बिल मी त्याच्यामध्ये ठेवते. दुसरी फाईल बनवलेली आहे, याच्यामध्ये मी अद्विकच्या स्कूलचे जे बिल आहे किंवा त्याचे सर्टिफिकेट वगैरे आहे ते या फाईलमध्ये ठेवते आणि या फाईलसुद्धा याच ड्रॉवरमध्ये ठेवते. त्यानंतर एक्स्ट्राचे हे दोन मोबाईल आहे आमच्याकडे, हे सुद्धा मी याच ड्रॉवरमध्ये ठेवते, कारण ते यूज होत नाही आणि त्याच्यामुळे मग मी या ड्रॉवरमध्ये ते ठेवून देते आणि असं अरेंज करून ठेवते हा ड्रॉवर. आणि प्रत्येक गोष्टी बघा किती व्यवस्थित दिसत आहे, त्यामुळे आपण ऑर्गनाईज करून ठेवलं ना तर व्यवस्थित दिसतात आणि घरामध्ये आपल्याला सारखं सारखं कोणी आवाज देत नाही. आपण जर सांगितलं की प्रत्येक गोष्टी या या ठिकाणी ठेवलेल्या आहे तर ते लोकं घरामधले त्या तिथे जाऊन घेऊन घेतात आणि त्यामुळे आपलं कामसुद्धा वाचतं. तर त्याच्या खाली जो कप्पा दिसत आहे त्याच्यामध्ये काय ठेवलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. त्यानंतरची सवय म्हणजे बघा, आपण काही डेकोरेशनच्या वस्तू आणतो ज्या आपण समोर ठेवत नाही पण कधीतरी त्या यूज करतो, जसं की संक्रांत असेल, दिवाळी असेल, कोणाचा बड्डे असेल तेव्हा. तर मग त्या ठेवायच्या कुठे, कारण कसं काचेच्या जर असल्या तर त्या खराब होऊ शकतात. त्यानंतर असे जे दिवे असतात हे सुद्धा आपण घेऊन ठेवतो. तर त्याच्यानंतर आपल्याकडे काही एक्स्ट्राचे प पडदे असतात किंवा मग सोफ्याचे कवर असतात. त्यानंतर आपण बड्डे वगैरे करतो तर बड्डे केल्यानंतर आपल्याकडे ते लेबल उरतात, बलून्स उरतात, त्याची मशीन असतात, या सगळ्या गोष्टी राहतात. मग काय त्या फेकून द्यायच्या का किंवा इकडे तिकडे पसरवायच्या का आणि पुन्हा पुन्हा तेच ते काम करायचं का दरवर्षी घ्यायचं घ्यायचं विकत? तर नाही, आपण काय करू शकतो की आपलं काम झालं की त्या वस्तू एका ऑर्गनायझरमध्ये ठेवून व्यवस्थित ऑर्गनायझर करून ठेवल्या तर दुसऱ्या वर्षी आपल्याला विकत घ्यायचं काम पडत नाही. त्यासाठी बघा, हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये मी सगळं बड्डेसाठी लागणाऱ्या वस्तू ठेवलेल्या आहे. एक्स्ट्राचे मागच्या वर्षीचे अद्विकच्या बड्डेचे बलून्स उरलेले होते. त्यानंतर आपण जे डेकोरेशन करतो तर त्यासाठी लागणाऱ्या काही ज्या पट्ट्या होत्या, चिकटपट्ट्या होत्या किंवा मग त्या स्ट्रीप होत्या, सगळ्या मी एका ह्या बॉक्समध्ये अरेंज करून ठेवल्या. या लायटिंगसुद्धा मी मागच्याच वर्षी घेतलेल्या होत्या. त्यानंतर हे जे दिवे आहे हे गेल्या दोन तीन वर्षापासून मी यूज करत आहे. काम झालं की मी लगेच काय करते की ते या बॉक्समध्ये अरेंज करून ठेवते, जेणेकरून काय होतं की सारखं सारखं आपल्याला प्रत्येक वर्षी विकत घ्यावं लागत नाही आणि याच्यामुळं आपल्या घरच्या वस्तू ऑर्गनाईजसुद्धा राहते आणि आपले पैसेसुद्धा वाचते. त्यामुळं तुम्ही पण असं करू शकता.
आणि काही लेडीज तर करतसुद्धा असेल, तर ही खूप चांगली गोष्ट आहे. याच्यामुळे खूप जास्त सेविंग होते. आणि हे बॉक्ससुद्धा मी असं कुठे आतमध्ये न ठेवता जो स्टडीज टेबल आहे त्याच्याच खालच्या कप्प्यामध्ये ठेवते, कारण या गोष्टी मागे राहिल्या की मागेच राहतात, आपल्याला माहिती पडत नाही काय आहे आपल्या घरामध्ये, त्याच्यामुळं समोर ठेवलं की बरं पडतं. त्यानंतर हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये मी दिवाळीसाठी जे आपण काही दिवे घेतो तर ते मी याच्यामध्ये ठेवलेले आहे. आपल्या एक घरामध्ये एक्स्ट्राचे तोरण असेल किंवा दिवाळीच्या वेळीच आपण ते यूज करतो, हे जे तोरण असेल ते सुद्धा मी त्याच बॉक्समध्ये ठेवते. त्यानंतर हा जो बॉक्स होता माझ्याकडे तर तो रिकामाच होता, बट मी फेकून दिला नाही, कारण आपल्याला तो यूजमध्ये येऊ शकतो म्हणून. त्यानंतर ते डीमार्टमधून मी जे काही दिवे घेतलेले होते डेकोरेशनसाठी आपल्याला कामी पडतात ते सुद्धा मी तिथेच ठेवते. या ज्या बॉटल्स आहे बघा किती छान दिसत आहे, यामध्ये ही छोटूशी लाईटिंग आहे. तर हे हे जे बॉटल्स आहे या माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी तिरुपतीवरून आणलेले आहे, कारण त्यांना माहिती आहे की मला डेकोरेशन करणे खूप आवडते, त्यामुळे त्यांनी माझ्यासाठी आणलेले आहे. त्यानंतर ही जी बघा ही जी कंदील म्हणतो आपण, तर हा कंदील मी डीमार्टमधून आणलेला आहे. तर याच्यामध्ये आपण दिवा वगैरे लावून छान डेकोरेट करू शकतो. तर बघा किती छान दिसतं ऑर्गनाईज केल्यानंतर. तर बघा त्याच्या साईडलाच तुम्हाला काही पडदे वगैरे दिसत आहे. तर माझ्या घरामध्ये जे काही एक्स्ट्राचे पडदे आहे ते मी छान घड्या करून इथे ठेवलेले आहे या डेकोरेशनच्या साईडला. आणि सोफ्यावरचे जे एक्स्ट्राचे कव्हर आहे ते सुद्धा मी इथेच ठेवलेले आहे. टेबल रनर आहे, त्यानंतर एक्स्ट्राचे जे पिलो कव्हर्स आहे ते सुद्धा मी इथेच ठेवलेले आहे आणि छान असं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्या स्टडीज टेबलवरती बघा मी कसं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे, जास्त काही ठेवलेलं नाही आहे, एक दोन फोटो फ्रेम लावलेले आहे. त्यानंतर मी माझे पुस्तकंसुद्धा छान अरेंज करून ठेवते, कारण माझे पुस्तकं किंवा अद्विकचे पुस्तकं किंवा एक्स्ट्राचे काही डायरीज ते व्यवस्थित अरेंज करून ठेवते. त्याच्यामुळं काय होतं की धूळ जर झाला तर त्याच्यावरती होतो आणि ते पुसून आपण जसंच्या तसं व्यवस्थित ठेवू शकतो, जास्त आपल्याला सेग्रिगेट करायची गरज पडत नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सो टेक केअर फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.